खासदार सुनील तटकरे यांनी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीवरती भाष्य करत विविध विषयांवरती आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सर्वप्रथम पाहुयात खासदार तटकरे यांनी बारामती महादेव जानकर या विषयावरती काय भाष्य केलंय.
अत्यंत चुकीचं कोणीतरी पसरवलेलं आहे. मी ठामपणाने या गोष्टीचा इन्कार या ठिकाणी व्यक्त करतो. बारामतीमध्ये पराजयाचा लवलेशसुद्धा आमच्या मनामध्ये नाही आणि महादेवराव जानकर गेले अनेक वर्ष भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या युतीमध्ये होतेच. मधल्या कालावधीमध्ये त्यांना त्या बाजूला ओढण्याचा जो प्रयत्न झाला त्याच्यातून जानकर साहेबांनी अत्यंत मनपूर्वक हा निर्णय त्या ठिकाणी घेतला. त्यांना एक लोकसभेची जागा देण्याचा महायुतीच्या मार्फत नक्की त्या ठिकाणी निर्णय झालेलाच आहे, पण बारामतीची जागा ही त्यासाठी नक्की नाही. जानकर साहेबांचा सुद्धा पूर्णपणाचा पाठिंबा बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या ज्या ठिकाणी उभा असेल, भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेने ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी जानकर साहेबांचा पाठिंबा आम्हाला सर्वांनाच हा त्या ठिकाणी मिळणार आहे.
यानंतर त्यांनी रायगड लोकसभा महायुतीच्या तिढ्यावरती आपलं मत व्यक्त केलंय.
महायुतीमध्ये रायगडचा तिढा शिल्लक राहिलेलाच नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कडे शिवसेनेकडे जे जे मतदारसंघ येणार आहेत त्याची औपचारिक घोषणा त्या ठिकाणी राहिलेली आहे. एका दोन मतदारसंघाच्या बाबतीमध्ये राहिले आहे. मला असं वाटतं की कदाचित 28 किंवा 29 तारखेला या बाबतीतली अधिकृत घोषणा त्या ठिकाणी होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाटेला हा मतदारसंघ आल्याच्यानंतर मी उमेदवारी करावा असं पक्षाच्या पाठीवरती त्या ठिकाणी ठरलेलं आहे. कोण ज्या काय अफवा पसरवत आहे त्यासुद्धा अफवा पूर्णपणे निराधार आहेत. उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली तर या निवडणुकीच्या निर्णयामध्ये योग्य ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
यासोबतच खासदार सुनील तटकरे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावरती टीकास्त्र सोडलंय. पाहुयात काय म्हणतात खासदार तटकरे.
मी या बाबतीमध्ये काय फारसं बोलू इच्छित नाही. मुख्यमंत्र्यांची माझी त्या विषयावरती चर्चा झालेली आहे आणि आघाडीचा धर्म, युतीचा धर्म हा यापूर्वी सुद्धा मी पाळलेला आहे. माझ्या बाबतीमध्ये जे काय प्रवाद व्यक्त केले त्याचा खुलासा मी मुरुडच्या सभेमध्ये केला, या पुढच्या सभेमध्ये सुद्धा मी करणार आहे. आणि यापूर्वी कधी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित निवडणूक लढलेला नाही, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणाने निवडणूक लढलेली नाही. आम्ही ज्याला लढत होतो ते शेतकरी कामगार पक्ष 2019ला, 2014ला, 19ला काँग्रेस पक्षाबरोबर होती. त्याच्यामुळे त्या त्या वेळेला युतीचा आघाडीचा धर्म माझ्याकडनं पूर्णपणाने पाळला गेलेला आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीतलं जे काय असेल ते मुख्यमंत्री महोदयांशी काल माझी त्या विषयावरती चर्चा झाली. आमदार भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्याजवळ सुद्धा चर्चा झाली. महाराष्ट्राचे नेते आदरणीय रामदासभाई कदम यांच्याजवळ सुद्धा प्रदीर्घ चर्चा त्या ठिकाणी झाली. आमदार योगेशदादा कदम यांच्याजवळ सुद्धा चर्चा झाली. आदरणीय अमितभाई शाह यांची भेट परवा रात्री ज्यावेळेला झाली त्याला भारतीय जनता पक्षाचं सुद्धा पूर्णपणाने पाठबळ त्या ठिकाणी मिळणार आहेस. नव्हे तर प्रचाराची सुरुवात लवकर करावी असं सुद्धा अमितभाईंनी त्या ठिकाणी सूचित केलेलं आहे.
तर खासदार सुनील तटकरे यांनी ठाकरे गटाचे नेते अनंत गीते यांना मोठ्या पराजयाला सामोरे जायचे आहे, त्याची त्यांनी तयारी ठेवावी असं म्हणत गीतेंनी दिलेल्या आव्हानाचा स्वीकार केलाय.
असं आहे, दोन वेळच्या मोदी नावाच्या लाटेत एकदा अनंत गीते तरले, दुसऱ्या खेपेला त्यांना मी मोठ्या मताधिक्याने पराभूत केलं. बघूया ना, आता औपचारिक घोषणा राहिलेली आहे, त्यामुळे बघूया आपण नेमकं काय होईल ते. गीतेने काय चिंता करण्याचं काय फार कारण अशातलं काय मला वाटत नाही. मोठ्या फरकाने त्यांना पराजयाला सामोरं जायचं आहे, त्याची मानसिक तयारी त्यांनी आतापासून ठेवावी, एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. महायुतीचा उमेदवार प्रचंड मताधिक्याने रायगड लोकसभा मतदारसंघातून, रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून निर्वाचित होईल.